शेतकरी बंधूंनो, हा मातीचा मुसांडा बघितला का? हा आहे सिनरी वर्षा कंपनीचा, जगातील सर्वात शक्तिशाली कंपनीचा फक्त 6 HPचा पॉवर विडर. आपण लाखो रुपये खर्च करून आणलेला पॉवर विडर या 6 HP सारखी माती मारतो का? आपली निवड तर चुकली नाही ना? इंजिनच्या खालचा काळा पाईप बेडला घासत चाललेला आहे बघा. एकदम स्वस्त आणि मस्त पॉवर विडर. माझ्यावर अथवा कुणावरही विश्वास करू नका, स्वतः खात्री करा. अगोदर सिनरी वर्षा कंपनीचा पॉवर विडर चालवणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतावर जा, बघा, चालवा. 100% समाधान झाल्यानंतर आपल्या जवळच्या वर्षा डीलरला भेट द्या. अनुभव हीच खात्री. हुशार शेतकरी फक्त सिनरी वर्षा कंपनीच्या पॉवर विडरचीच निवड करी. चेन, बेल्ट, अखंड बॅक रोटरी म्हणजे फुल मेंटेनन्स.